पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मागू नको आधार शोध तुझ तू दार घालू नको तू साध कुणाला, तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
वांगी संस्थांच्या विकासासाठी साहेबांनी लक्ष दिलं. तसंच साहेब आमच्या या संत बुवाजी महाराज संस्थानासाठी सुद्धा तुमचं विशेष यापुढे लक्ष असावं व तुमच्या माध्यमातून कुठल्या ना कुठला का कार्यक्रम त्या ठिकाणी पारतो. संस्थांना मा साहेब सांगायचं झालं तर संस्थांना बत्तीस एकर जमीन आहे. संस्थांचा इतिहास हा खूप वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जर सांगायला गेला तर अनेक असे खूप लोक आहेत भाविक भक्त जे की आता सप्ताह होऊन लोक येतात संस्थांसाठी दर्शनाला. मी सा या कार्यक्रमाच्या नंतर साहेबांना जर वेळ असेल तर पाच मिनटं साहेबांना विनंती करतो की तुम्ही मंदिराला भेट द्यायला नक्की यावं. यानंतर मी साहेबांना विनंती करतो की या कार्यक्रम प्रसंगी त्यांनी भाषण करावं.
छत्रपती संभाजीनगरवरनं निघायला थोडा उशीर झाला, बीडला आलो आणि बाळासाहेबाचं आमचं ठरलं होतं की आपल्याला त्या दिवशी कार्यक्रम करायचा. म्हटलं आपण कपाळ कारण ठरवू की जर आपण या कार्यक्रमाला गेलो नाही तर, त्यामुळं बाळासाहेबांना म्हटलं तुम्ही माझी तारीख मागूच नका, कुठंतरी तुमच्या ऋणातून उतराई होण्यासाठी तुम्ही जी तारीख म्हणाल त्या तारखेला मी येतो, चाहे किती लांबून असो, मी तर या गावचा आहे, या भूमिपुत्र आहे, मा माझा गावचा, त्यामुळं महाराष्ट्रात मी किती मोठा आहे यापेक्षा महाराष्ट्रातल्या लोकांपेक्षा माझी लोकं माझ्यासाठी खूप मोठे आहेत, म्हणून मी आज मुद्दामून आलो. मला आज एका गोष्टीचा खूप अभिमान वाटला. अनेक ठिकाणच्या कमानीचं लोकार्पण माझ्या हस्ते झालं, पण त्यावरती कमानीचं लोकार्पण करत असताना एक बाब मला निदर्शनाला भेटली एखाद्या गावचं नाव असू द्या किंवा एखाद्या संस्थांचं नाव असू द्या, त्या ठिकाणच्या कमानीला आपल्या नातेवाईकांचं, वडील असो आई असो, कुणाच्या नावावरती नाव द्यायचं, भल्या मोठ्या अक्षरामध्ये ते नाव टाकायचं आणि संस्थांचं नाव अतिशय छोट्या पद्धतीने असायचं. मला ताकट परिवाराचा अभिमान यासाठी की वडिलाचं नाव एवढं छोटं केलं आणि बुवाजी महाराजांचं ज्या नावाने त्यांनी प्रवेशद्वार, याला मोठं मन लागतं की भारतीय संस्कृतीमध्ये वारकरी संप्रदाय हा सगळ्यात मोठा यासाठीच आहे, मला आज लक्षात आलं. त्यामुळं तुम्हा गावकरी तुम्ही सगळेजण भाग्यवान आहेत की अशा ठिकाणी आपला जन्म झाला. सातशे वर्षाचा इतिहास आहे आणि मी सातत्याने म्हणत असतो की इतर राज्यांना भूगोल आहे पण महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि राज्य अनेक आहेत, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, झारखंड आहे, तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे. तुम्ही आपल्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या राज्यांची नावं बघा, राजस्थान आहे आणि संपूर्ण भारतामध्ये हिंदुस्थानमध्ये एकमेव राज्य आहे की ज्याला महा आणि राष्ट्र म्हटलं जातं. म्हणून आम्ही भाग्यवान आहेत की छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला आणि ती भूमी, त्या भूमीची माती आमच्या कपाळाला लागते. आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मुक्तीरामजी ताकट आणि आम्हाला खास मला आनंद वाटला की त्या संस्थांचं गादीवरती लाडाने महाराज आहेत. मला माफ करा, मला खरंच इतिहास माहीत नव्हता. मी इतकं दुर्लक्षित कधीच करू शकत नाही, एवढा मोठा असेल तर. छोटी छोटी गावं शोधून आपण शुक्लतीर्थ लिंबावला वर्ग दर्जा दिला. नाथबाबा श्रीकांत शिष्य आहे, त्यांना मी स्वतः फाईल घेऊन स्वतः सगळं हे केलं, त्याला ब वर्ग दिला. दोन कोटी रुपयाचा मार्ग मोकळा झाला त्यांचा. आता मला हे माहीत नाही हे क वर्गमध्ये आहे का नाही, मला माहीत नाही. एक क क वर्गमध्ये गेलं नाही का हो हे कधी? याला आपल्याला पहिली स्टेजमध्ये आपल्याला क वर्गचा प्रस्ताव मुक्तीरामजी तुम्ही तयार करा आणि तुमचं नाव मुक्तीराम आहे, राम आणि मुक्ती दोन्ही गोष्टीचा, आणि तुमच्या कार्यकालामध्ये क वर्गमध्ये जावं आणि मग नंतर ब वर्गमध्ये कसं नाही, एका दिवसामध्ये आपल्याला ब वर्गमध्ये जायचं, पण पहिल्यांदा आपल्याला क वर्गमध्ये घेता येईल ते. या व्यतिरिक्त कमी जास्त निधी मी असाही देऊ शकतो, परंतु मेजर निधी देण्यासाठी सगळ्यात चांगली संधी या क वर्ग आणि ब वर्गमध्ये टाकल्यानंतर पंचवीस लाख रुपये क वर्गमध्ये मला वाटतं आता पन्नास लाख झाले आणि ते झाल्याच्यानंतर दोन कोटी रुपये आपल्याला ब वर्गमध्ये टाकल्याच्यानंतर मिळतात. त्यामुळं मला वाटतं की हे सगळं हे करावं. पंडूजी, तुमच्यावरती जबाबदारी, सगळं कोऑर्डिनेट करा. इथं एक ग्रामसेवक आहेत, आम्ही ह्या भागातले मुद्दाहून हे प्रस्ताव त्यांच्याकडून बनवतो मी आणि ते स्वतः घेऊन जातो. त्यामुळं मी भाग्यवान असेल की अशा ठिकाणची मीही माळकरी आहे, त्यामुळं तुमचा आमचा पिंड एकच आहे, त्याच्यात काही शंका नाही.
आणि या भूमीची अध्यात्माच्या जोरावरती कामाची शक्ती आम्हाला प्राप्त होते आणि शक्ती सामान्य माणसाच्या हितासाठी आपल्याला वापरता येते. त्यामुळं तुमचा आमचा जन्म हिंदू धर्मात झाला आहे. हिंदू धर्माच्या सहिष्णु प्रवृत्तीला जागून आपल्या धर्मातल्या संत महात्म्यांची सेवा करणं हे आपलं भाग्याचं लक्षण आहे. त्यामुळं आप मी भाग्यवान आहे की आजच्या सा या याच्यामध्ये एवढा चांगल्या कार्यक्रमाला मला येता आलं. खरं म्हणजे पुत्र हो असा गुंड गुंडा त्यांनी लावा तिन्ही लोकी झेंडा. त्यामुळं बाळू ताकट मला तुमचा खूप अभिमान वाटतो की तुम्ही आपल्या हितासाठी असे तो जागता, धन्य त्याचा माता पिता, असं त्याच्या पद्धतीनं तुमची उक्ती आहे. आणि मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की बाळासाहेब तुम्ही आयुष्यमान व्हावं. याचं कारण आहे आपल्यासारखी माणसं आहेत म्हणून संस्कृती टिकून आहे. आपल्याला उदंड आयुष्य लाभो त्याचं कारण आहे आजपर्यंत आपल्या इतिहासामध्ये, आपल्या धर्मग्रंथामध्ये, गाथेमध्ये असं सांगितलं जातं की एखाद्या माणसाने सातत्याने बारा वर्ष एकच प्रयत्न केले त्याला एक तप म्हणतात. त्यामुळं हजारो लोकांचे संसार तुम्ही जागते केले, त्यांचं दीप प्रज्वलित ठेवलं. लोकांचे संसार केवळ पैसा खर्च होण्यामुळे उद्ध्वस्त होणारे संसार तुम्ही वाचवले. बारा वर्ष हे तुम्ही तप केलं, त्यामुळं तुम्ही एक तपस्वी पुरुष आहात असा माझा स्वतःचा घेऊ लक्षात घ्या. या वाचेतून सहज शब्द येत नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही ज्यावेळेस येता एवढं मोठं काम करून तुम्हाला कधीही वाटलं नाही मी फार मोठं काम केलं. निरागस भावनेतून एखाद्या पालकासारखा हा पोरगा माझ्याकडे येतो, इतक्या शांत चित्ताने समोर बसतो. अहो आम्ही एखाद्याच्या घराला धान्याची भेट दिली तर त्या धान्याचे शंभर फोटो काढतो आम्ही, त्याचा एवढा गोवा करतो. बारा वर्ष झाला, हजारो लोकांचे संसार फुलवण्याचे मळे त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही केले, हिरवाई नटवली. ही साधी गोष्ट नाही, परंतु त्याचा कुठेही गाजावाजा केला नाही. कधीही मला ऐकायला मिळालं नाही की बाळासाहेबांनी कुणाकडे तरी पैसे मागितले किंवा काय केले. मी स्वतःही त्यांना बोललो की हा घेतला नाही. एवढा निरागस माणूस हा तपस्वीच असू शकतो, एक साधू संत वेगळी असू शकत नाहीत. तुमची वाटचाल एका संत माणसाच्या ह्याच्याकडे, त्याच्यामुळं मला वाटतंय बाबा बरोबर बोलतो मी, कारण अशी माणसं इतक्या तरुण वयामध्ये इतके चांगले सिद्धांत त्या माणसाचे मला बघायला मिळाले. वारंवार मला इतका अभिमान वाटतो बाळासाहेबांचा. त्यांना मी वैयक्तिक स्वतः बोललो, तुमचं वैयक्तिक काम सांगा वगैरे. एक काम सांगितलं या माणसानं. आणि खरं सांगू, माझे हात आज एवढे भाग्यवान झाले, कृत कृतार्थ झालो की आज मला ह्या कमानीचं उद्घाटन करायला मिळालं. मीच भाग्यवान आहे, लक्षात घ्या. मी उशिरा आलो आणि मी जर नसतो आलो तर मी कपाळ करंट ठरलो असतो, लक्षात घ्या. एवढी लोकं असताना माझ्यासारख्या माणसाला तुम्ही बोलावलं, मी आज खरंच धन्य झालो. मी मला वाटतं बाळासाहेब मी पाच मिनिटं यायला काय हरकत नाही, पण माझं समाधान होणार नाही. माझी ट्रेन पुढं आहे, तो भाग निराळा, ट्रेन थांबेल ते काही विषय नाही किंवा काय नाही, कारण बाबांचा आशीर्वाद पाठीशी असल्याच्यानंतर. पण मला येऊन पाच दहा मिनिटात मला समाधान होणार नाही. माझ्याबरोबर पुढच्या वेळेस संबंधित ग्रामसेवक येणार, मी स्वतः इथं बसून प्रस्तावाच्या सगळ्या हे करणार आणि ते परिपूर्ण करण्याची जबाबदारी माझी. त्याच्या पाठीमागे कारण आहे, एक वेळेस आता हे सांगतो, शासकीय मदतीतून काही झालं नाही तर स्वतःच्या खिशातून सध्या मी देणार, त्यात काही विषय नाही, काय नाही. शासकीय मदतीवरती माझा तेवढा हे नाही किंवा काही नाही किंवा ते होऊ नाही हो. आपण चांगल्या प्रकारचं नियोजन करू. तिथं मंदिर पाहायला आलो नाही मला माहीत नाही, हेमाडपंथी कसं आहे मला माहीत नाही. हेमाडपंथी आपण परिसर सजवू. मी माझ्या ठिकाणी आपल्याला आत्ताच निमंत्रण देऊन ठेवतो, जून किंवा जुलै महिन्यामध्ये सगळ्या भागात सगळ्या लोकांना मी सांगायला येणार आहे. गणपतीचं मंदिर मी लाल दगडामध्ये हे केलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा वगैरे करणार आहे. त्या ठिकाणी एक चांगलं धाम उभं करावं, अन्नदानाची सेवा चालू करावी. परमेश्वराने सातत्याने बुद्धी अशीच जागत ठेवावी, सामान्य माणसाची सेवा या हाताने करावी. या उद्देशाने आध्यात्मिक ताकद आपल्या पाठीशी असल्याशिवाय सत्कर्म माणूस करूच शकत नाही. हा जगाचा सिद्धांत फक्त वारकरी संप्रदायाने दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही त्या संप्रदायाचे पाईक आहोत आणि हे करत असताना अशा पद्धतीनं मंदिरं वगैरे कोरली गेली पाहिजेत. परवा एका प्रवचनामध्ये बसलो होतो, त्यावेळेस एक एका महाराजांनी सांगितलं की जलदानाने सुखसमृद्धी येते, शांतता रा नांदते आणि मला वाटतं अन्नदानाने आपली भरभराट होते, अशा पद्धतीने सांगितलं. आणि त्यांनी मला नंतर सांगितलं, जी माणसं मंदिर वगैरे स्थापित करतात त्याची या जन्मातली पालखी पुढच्या जन्मामध्ये जाते, एवढा तो माणूस भाग्यवान होतो. म्हणून मला वाटतं की मी भाग्यवान असेल की ह्या कुठल्याही कार्याला माझ्या स्वतःच्या खिशातून पैसे लागले तर मी खूप भाग्यवान असेल. म्हणून मी आपल्या मी परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की आपल्यासारख्या वयस्कर वय माणसांना माझ्यासाठी वाट बघावं लागली. पाचचा कार्यक्रम साडेसहा सात वाजता आपण सुरू झाला. मी पुन्हा येईल आपला, मी कायमस्वरूपी आपलाच आहे एवढं लक्षात ठेवा. आपली रजा घेतो. धन्यवाद.